मित्रांनो, आता जर आपल्याला अपडेट राहायचं असेल तर आता आम्ही सुद्धा पाठीमागच अपडेट होतो ऑनलाईनच्या माध्यमातून असेल. आपला पूर्वीचाही ॲप होता, परंतु तो बंद पडला काही कारणास्तव आणि मग नवीन परत आम्ही आता अपडेट झालो. इंटरॅक्टिव्ह पॅनल खराब झाला, नंतर नवीन इंटरॅक्टिव्ह पॅनल ऑनलाईनच्या माध्यमातून. तर आता आज आलाय आमचा इंटरॅक्टिव्ह पॅनल. चला, आता पैसे घेऊन जाऊया इंटरॅक्टिव्ह पॅनल घ्यायला. चल चल, चल. ते पाण्याचा आवाज कुठे गेलाय?
वरती.
बोर्ड आहे ना? येऊ द्या.
डिजिटल बोर्ड आहे का?
हां, धरायला आहे का सगळे? पोरांना इकडून धरा एकदा, पलीकडून या, पलीकडून आणि अलीकडून एक जण या. जरा जरा खाली. हां, चला.
नाही नाही, म्हणजे सांगतो म्हणलं की फोन करतो.
चला, जाऊ द्या. बरं बरं. आणि ते इकडे या.
नाही, नाही, 5 मिनिटं.
एक जण या.
चालू चालू, 5 मिनिटं.
एक जण या. फास्ट या.
हो.
नोटा सांगा मला. म्हणजे हे फक्त डायरेक्ट आपण सिबिल आहे आपल्याकडे. आणि घ्या ना, एक लाख.
चला बाळा.
अजून थोडं सोड.
खालून नळातून घे ना बाळा, नळातून दोन तीन थेंब टाकायचे पाणी त्याच्यात.
थोडं. नाही ते करायचं तिकडे.
29 आहे ना? का आता घेऊ म्हणालो.
नाही काय
आपल्याजवळ कोणता कागद? याच्यावर काय लिहिलंय?
सगळं दिलेलं त्याच्यावर.
आपल्याला येड्याला नाही तर आपलेच पैसे जातील.
कवा कॉलेज याला?
लगेच.
हा?
लगेच.
लगेच कॉलेज आहे मग ते.
जय सर.
कात्री किंवा काय ड्रॉवर मध्ये कात्री आहे. चला, आता हे घेतलेलं आहे कागद, त्याची आईकडे दिलाय आणि डिलिव्हरी झालेली आहे. आता याला इन्स्टॉलेशन नंतर होईल उद्या, त्यावेळेला परत मी तुम्हाला दाखवल. असे 5 इंटरॅक्टिव्ह पॅनल मागवलेले आहेत आणि ते पाचीला पाची क्लासरूममध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल लागतील. पाथरीतलं पहिलं नीट JEEचं सेंटर हे या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून आम्ही रन करत आहोत. आणि या माध्यम आता पाथरी शहरातील गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांसाठी 100 विद्यार्थ्यांना दत्तक घ्यायचा निर्णय आम्ही the Jayvardhan क्लासेसच्या माध्यमातून घेतलेला आहे. ज्यांचा एकही रुपया फीस न घेता आम्ही त्या विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग देऊन त्यांना डॉक्टर इंजिनियर बनवायचं त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आहोत. मित्रांनो, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवलं जातं. तर यावर्षीपासून अगदी 5वी ते 10वीपर्यंत वेगळी फाउंडेशन बॅच सुद्धा आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत आणि ते सायंकाळी बॅच असणार आहे. म्हणून या सुवर्णसंधीचा सगळ्यांनी फायदा घ्या. लागलीच काही अडचण असेल तर या खाली दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा आणि माझ्याशी संपर्क करा. धन्यवाद.